दही आणि स्टॉल आहे. दही विकणाऱ्या मावशी आपल्याला एक संदेश देऊ इच्छितात. हा मावशी,
गडावर येणाऱ्या प्रत्येक लोकांनी आपण कसं आपलं घर स्वच्छ ठेवतो, आपला कचरा कुठं टाकतो डस्टबिनमध्ये, तसंच आपण जे संघ आणू ते आपल्यापाशी बॅग असतीच का नाही, त्या बॅगेतच घेऊन जावं ना, कुठं फेकून देऊ नये. आम्ही समजा बोललो तर आम्हाला शिव्या देतात की मावशी तुम्हाला काय करायचंय, तुमचं काय जातंय. असं नाही केलं पाहिजे. आपण जसं घर स्वच्छ ठेवतो तसं गडावर आल्यावर स्वच्छ राहिलं पाहिजे. आपल्या बॅगेत तर असतीच थोडीफार जागा असती. हे बाटल्या झाल्या तर तुम्ही एवढे जमा केल्यात, मी एवढे जमा केल्यात, मग हे स्वच्छ तर आपलं काम आहे ना ठेवणं.
ताई, तुम्ही कुठे राहिलाय?
मोरदरी.
मोरदरीमध्ये राहिलाय का? तुमचं नाव?
सुजाता दिलीप खाटपे.
बर बर बर. काय लोकांना
किती लोकांना सांगितलं तरी लोक ऐकत नाहीत, आम्हालाच उलटून बोलतात. आम्ही काय करणार ना.
तुमच्या समोर कोणी बाटली फेकतं काय हे करतं?
फेकतात फेकतात, भरपूर भरपूर फेकतात. आता ह्या फेकलेल्याच आहेत की सगळ्या.
हो.
तुम्ही काय म्हणत नाही का त्यांना, काय सांगत नाही?
आता काय सांगितलं ना की शिव आम्हालाच म्हणतात, ओ मावशी तुम्हाला काय करायचंय, मग मी शिव्या देते डायरेक्ट.
हां, बरोबर आहे.
कॉलेजची मुलं काय
तुमच्या बापाचं आहे का रे, आम्ही कशाला बसलो इथं, धंदा करता बसलोय मान्य आहे, पण स्वच्छता बी पाहिजे का नाही?
सिटीतली. बरोबर आहे.
पण मला असं वाटतं की तुम्ही सगळ्यांनीच जे गडावरती आता हे सगळं विकता त्यांनीच बाटल्या देणं जर बंद केलं आणि घरून तुम्ही
असं नाही ना करू शकत.
त्यांचा पण बरोबर आहे, तुमचं एक मताने तुमचंही बरोबर आहे.
नाही ना, सांगते ना मी, सांगते ना मी तुम्हाला, तुम्ही एक पाण्याचा पिंप ठेवू शकता. 10 रुपयाला जी बाटली 30 रुपयाला तुम्ही विकता, बरोबर आहे, गडावर आणून, त्यापेक्षा 10 रुपयाला जर एक ग्लास विकला तर कोणीही विकत घेईल,
बरोबर आहे, बरोबर आहे. नाही ना घेतलं.
कारण की पाणी इथं पिणारे कमी आहेत.
कोणीही घेईल, कोणीही घेईल. कारण.
आमच्या.